Swami samarth. दिवाळीचे पाच दिवस आणि धनलक्ष्मीला प्रसन्न करणारे उपाय. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. दिवाळी फक्त एक सण नाही, तर ते उत्साह, आनंद आणि समृद्धीचं प्रतीक आहे. अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा हा उत्सव. दिवाळीचे हे पाच दिवस माता धनलक्ष्मी पृथ्वीवर संचार करते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देते असं मानलं जातं. या पाच दिवसांत केलेली छोटीशी सेवा किंवा उपाय तुमच्या घरात अखंड धनसंपत्ती आणू शकतो. तुम्हीही तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदावी असं इच्छिता? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या या पाच दिवसांत प्रत्येक कुटुंबाने कोणती कामे आवर्जून करावी आणि धनलक्ष्मीला आपल्या घरी आमंत्रित करण्यासाठी मुख्य दरवाजावर कोणता प्रभावी उपाय करावा हे सविस्तर जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या उपायांनी तुमच्या घरात समृद्धीचा वास होईल. दिवाळीचा सण एकूण पाच दिवसांचा असतो. या प्रत्येक दिवसाचं विशेष महत्त्व आहे आणि प्रत्येक दिवशी धनलक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खास कामं सांगितली आहेत. एक. वसुबारस. पहिले पाऊल. दिवाळीची सुरुवात होते ती वसुबारसने. या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. गाय पूजा. या दिवशी गायीची पूजा करा. तिला गोड पदार्थ, उदा पुरणपोळी किंवा गुळ भात खाऊ घाला. भारतीय संस्कृतीत गायीला माता मानले जाते आणि तिची सेवा केल्याने तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद मिळतात अशी श्रद्धा आहे. घरातील काम. या दिवशी आपल्या घरातील पैसा ठेवण्याची जागा, तिजोरी किंवा लॉकर स्वच्छ करा. तिथे थोडं गंगाजल शिंपडून एक श्रीयंत्र किंवा लक्ष्मी गणेशाचा फोटो स्थापित करा. दोन. धनत्रयोदशी. धन समृद्धीचा दिवस. हा दिवस धन आणि समृद्धीचा दिवस आहे. खरेदी. या दिवशी नवीन भांडी, सोने, चांदी किंवा घरात आवश्यक असलेली कोणतीही नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या खरेदीमुळे घरात तेरा पटीने वाढ होते असे म्हणतात. यमदीपदान. संध्याकाळच्या वेळी तेरा दिवे लावून यमराजासाठी दीपदान नक्की करा. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा गच्चीवर एका जुन्या मातीच्या पणतीमध्ये तेल टाकून दिवा लावावा. यामुळे अकाली मृत्यूचे भय दूर होते. शमी किंवा जांभळीच्या झाडाची पूजा. धनत्रयोदशीच्या दिवशी शमीच्या किंवा जांभळीच्या झाडाजवळ दिवा लावा आणि त्याची पूजा करा. या दोन्ही वृक्षांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तीन. नरक चतुर्दशी. नकारात्मकता दूर करा. नरकासुराच्या वधाचा हा दिवस. या दिवशी नकारात्मकता दूर करून पवित्रतेचा अनुभव घ्यायचा असतो. अभ्यंगस्नान. पहाटे लवकर उठून उटणे लावून अभ्यंगस्नान नक्की करा. हे केवळ शरीर शुद्ध करत नाही, तर मन आणि आत्म्यालाही सकारात्मक ऊर्जा देते. घरातील स्वच्छता. या दिवशी घरातून तुटलेल्या, फुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू बाहेर काढा. घरातून कचरा बाहेर काढणे म्हणजे नकारात्मकता बाहेर काढणे. स्वच्छ घरातच लक्ष्मीचे आगमन होते. चार. लक्ष्मीपूजन. मुख्य दिवस. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मी गणेश पूजा. शुभ मुहूर्तावर देवी लक्ष्मी आणि भगवान गणेश यांची विधिवत पूजा करा. पूजेत कमळाचं फूल, अक्षत, तांदूळ आणि खडीसाखर अवश्य ठेवा. महालक्ष्मी स्तोत्र. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि दिवाळीच्या संपूर्ण पाच दिवसांत सकाळी आणि संध्याकाळी घरात महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्री सूक्त ऐका. यामुळे घरात पैसा टिकून राहतो आणि आर्थिक प्रगती होते.
पाच. बलिप्रतिपदा भाऊबीज. शेवटचा दिवस. दिवाळीचा शेवटचा दिवस बलिप्रतिपदा आणि भाऊबीज म्हणून साजरा केला जातो. बलिप्रतिपदा या दिवशी गोवर्धन पूजा, शेतीतील अवजारांची पूजा करण्याची पद्धत आहे. नवविवाहित स्त्रिया आपल्या पतीला औक्षण करतात. भाऊबीज बहीण भावाच्या नात्याचा हा सण. या दिवशी बहिणींनी आपल्या भावाला औक्षण करून दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि भावाने आपल्या बहिणीला भेटवस्तू द्यावी. यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतात आणि घरात आनंद टिकून राहतो. मुख्य दरवाजावर करा हा प्रभावी उपाय आणि धनलक्ष्मीला आमंत्रित करा. मित्रांनो, आता आपण मुख्य दरवाजावर करायचा सर्वात महत्त्वाचा उपाय पाहूया. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मीच्या आगमनाचा मार्ग असतो. तुमचा दरवाजा जेवढा स्वच्छ आणि सुशोभित असेल तेवढी सकारात्मक ऊर्जा आणि धनलक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. दिवाळीच्या पाच दिवसांत तुम्हाला रोज संध्याकाळी मुख्य दरवाजावर हे उपाय करायचे आहेत. एक. मुख्य दरवाजाची स्वच्छता आणि सजावट. सकाळची स्वच्छता. रोज सकाळी मुख्य दरवाजा आणि उंबरठा पाण्याने स्वच्छ करा. जर शक्य असेल तर गाईच्या शेणाचा सडा घाला किंवा साध्या पाण्याने जागा पुसून घ्या. रांगोळी. दररोज सकाळी मुख्य दरवाजाजवळ आकर्षक रांगोळी काढा. रांगोळीत कमळाचं फूल किंवा लक्ष्मीची पावलं आतल्या दिशेने काढल्यास लक्ष्मी लवकर आकर्षित होते. तोरण. मुख्य दरवाजावर आंब्याची पाने, झेंडूचे फूल किंवा कवड्यांचे तोरण लावा. आंब्याची पाने शुभता आणतात आणि कवड्या लक्ष्मीला प्रिय आहेत. दोन. सर्वात प्रभावी उपाय. तुपाचे दोन दिवे प्रवेशद्वारावर निवेदक. हा आहे सर्वात प्रभावी उपाय जो दिवाळीच्या पाचही दिवसांत संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. दिवा. तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचे दोन दिवे घ्यायचे आहेत. तूप नसेल तर तेलात चिमूटभर हळद टाकून दिवा लावा. स्थान. हे दोन दिवे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला प्रज्वलित करा. दिशा. दिव्याची ज्योत नेहमी घराच्या आतल्या दिशेने किंवा उत्तर ईशान्य दिशेकडे ठेवा. ज्योतीची दिशा घरात सुख, समृद्धी आणि प्रगती घेऊन येते. तुळशीजवळ दिवा. यासोबतच तुळशी मातेजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून अकरा प्रदक्षिणा करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तीन. आणखी एक छोटा पण परिणामकारक उपाय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा धनत्रयोदशीला नवीन झाडू, केरसुणी किंवा शिराई विकत घ्या. जुना झाडू लक्ष्मीपूजनाच्या आधी घरातून बाहेर काढा. झाडू देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नवीन झाडू आणल्याने घरात नवीन धन आणि समृद्धी येते. या फाईव्ह दिवसांत ही कामे चुकूनही करू नका. माता लक्ष्मीला घरात कायमचं ठेवायचं असेल तर काही गोष्टी टाळणं गरजेचं आहे. या पाच दिवसांत खालील गोष्टी चुकूनही करू नका. दिवसा झोपणे. दिवाळीच्या दिवसांत शक्य असल्यास दिवसा झोपणे टाळावे. सकाळी लवकर उठावे. अपमान. घरात किंवा घराबाहेर कोणाचाही अपमान करू नका. घरातील महिलांशी, वडीलधाऱ्यांशी आदराने वागा. घरात शांतता आणि आनंद ठेवा. कोणालाही पैसे देऊ नका. दिवाळीच्या पाच दिवसांत कोणालाही कर्ज देणे किंवा उधार देणे टाळा. यामुळे घरातून लक्ष्मी बाहेर जाते असे मानले जाते.
स्वच्छता. मुख्य दरवाजाजवळ शूज किंवा चप्पल ठेवू नका. घरामध्ये जाळ्या किंवा कोळिष्टके ठेवू नका. नकारात्मकता. घरात भांडणे, वाद किंवा कटू शब्द वापरणे टाळा. लक्ष्मीला शांत आणि आनंदी वातावरण प्रिय असते. समारोप. तर हे होते दिवाळीच्या पाच दिवसांत करायचे धनलक्ष्मीला आकर्षित करणारे प्रभावी उपाय. या उपायांनी केवळ